नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं Swara's Home मध्ये खूप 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 मनापासून स्वागत आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं की आलूवडा आपण कशा प्रकारे केला आहे असा खुसखुशीत, आणि आता ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की उपवासाचा साबुदाणा वडा कसा करायचा आहे. तुम्ही म्हणाल साबुदाणा वडा त्यात काय एकदम इझी रेसिपी आहे, पण आज हा जो साबुदाणा वडा आपण करणार आहोत तो थोडासा वेगळा आहे आणि इन्स्टंट आहे आणि चटकीपट असा होणार आहे आणि चवीला तर इतका सुंदर लागतो, अप्रतिम. आणि महत्त्वाचं मुख्य म्हणजे ही रेसिपी मी आमच्या आईंकडून म्हणजे माझ्या सासूबाईंकडून शिकले, त्यामुळे आवर्जून हा व्हिडिओ बघा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करायला आणि कमेंट करायला विसरू नका. आणि हो, हा वडा तुम्ही पण करून बघा नक्की आणि मला सांगा कसा झाला तो. चला तर आता बघूया आपण या वड्यासाठी काय काय साहित्य किती प्रमाणात लागणार आहे ते. तर इथे मी दोन मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहेत, उकडून घेतले, त्याचे साल काढून घेतलेले आहेत. एक मोठी वाटी साबुदाणा, पाच मिरच्या, उपवासाचं मीठ आणि शेंगदाण्याचा जास्त बारीक नाही, मीडियम साईजचा कूट करून घेतला आहे. तर अगदी एवढ्याच साहित्यात आपण आता हे आजचे आपले साबुदाणा वडे करणार आहोत. तर आता इथे हे जे आलू आहेत याचे मी दोन बटाट्यांचे चार पार्ट करून घेतले आणि या चार पार्टमध्ये दोन जे आता एक पार्ट जो आहे तो आपण एक साईडला ठेवूया, तो कशासाठी हे मी तुम्हाला सांगते. आणि हे जे तीन बटाटे आहेत आता हे मी बारीक स्मॅश करून घेते हाताने. तर बघा मी असे आलू स्मॅश करून घेतलेले आहेत ते. आणि आता हा जो साबुदाणा आपण घेतलेला आहे हा भिजवलेला नाही, हा कच्चा साबुदाणा, तो भाजण्याची गरज नाही किंवा भिजवण्याची गरज नाही. हा साबुदाणा मी कच्चाच घेतलेला आहे आणि हा कच्चा साबुदाणा अशाच्या असा आपण मिक्सरमधून काढून घेऊया. आता हा आपण असाच मिक्सरमधून काढून घेऊया. तर असा आपण साबुदाणा मिक्सरमधून काढून घेतलेला आहे. बघा तुम्ही, याचं थोडंसं रवेदारच असं पीठ होतं, हे जास्त बारीक होत नाही. तर आता हे जे पीठ आहे हे आपण आता मी जे आलू स्मॅश केलेले होते त्यामध्ये टाकूया आणि थोडं याच्यातच ठेवते, ते कशासाठी आता बघा, अजून थोडंसं याच्यामध्ये मी टाकून घेते.
तर आता हा जो मी आलू बाजूला ठेवला होता साईडला, हा ह्याच्यामध्ये टाकून देऊया आणि ह्या ज्या पाच मिरच्या मी धुवून घेतलेल्या आहेत त्या आपण ह्याच्यात टाकू आणि हे पुन्हा एकदा आपण मिक्सरमधून फिरवून घेऊया. तर तुम्ही बघा, आपण जो थोडंसं साबुदाण्याचं पावडर जे होतं ते आणि तो जो बटाटा मी बाजूला ठेवला होता साईडला तो आणि ज्या पाच कच्च्या हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या त्या. आता कोणाकोणाच्या इथे जिरेसुद्धा चालतात उपवासाला, पण इथे माझ्याकडे जिरे चालत नाही म्हणून मी जिरे टाकलेले नाही आहेत. तुम्ही ॲज अ ऑप्शनल तुम्ही जिरे किंवा कोथिंबीर ज्यांच्याकडे चालते त्यांनी यातच फिरवताना टाकून घ्या. तर आता हे मिक्सचर जे आहे हे मी याच्यातलं काढलेलं आहे, हे आपण जे मी आधी आलू स्मॅश करून घेतलेले होते बटाटे ते आणि जे साबुदाण्याचं पीठ करून मी अर्धे याच्यात टाकलं होतं आणि थोडंसं याच्यात ठेवलेलं जे होतं हे सगळं आपण एकत्र व्यवस्थित कालवून घेणार आहोत. आणि एक मिनिट, त्याच्यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट आणि मीठ हे टाकतोय. तर आता ह्या याच्यामध्ये आपण हे सगळं एकत्र करून घेऊया. मी हे हातानेच घेते, तुम्ही चमच्याने सुद्धा घेऊ शकता. तर हे सगळं मिक्सचर मी काढून घेतलेलं आहे, झाकणाला लागलेले व्यवस्थित असं आपण काढून घेऊया. त्याच्यानंतर इथे मी हे छोटी वाटी शेंगदाण्याचा जो कूट घेतला होता तो पण ह्याच्यामध्ये टाकून देऊया. त्याच्यानंतर चवीनुसार आपण ह्याच्यात मीठ टाकतोय आणि आता हे सगळं एकत्र आपण मळून घेणार आहोत. तर बघा, मी हे सगळं मिक्सर एकत्र करून घेतलेलं आहे आणि हे एकत्र केल्यानंतर एक त्याला एक असा टेक्स्चर येतो. मला अजिबात इथे म्हणजे मी जे चार बटाटे घेतले होते, एक मोठी वाटी साबुदाण्याचं पीठ घेतलं होतं आणि जे शेंगदाण्याचं कूट घेतलं होतं त्याच्यासाठी मला इथे अजिबात पाण्याचा हात लावायची गरजही पडलेली नाही आहे. अगदी परफेक्ट झालेलं आहे. पण जर तुम्हाला असं वाटलं की हे ड्राय होतं वगैरे तर थोडासा अगदी नॉर्मली पाण्याचा हात तुम्ही याला लावू शकता, पण इथे मला गरज पडलेली नाही. हे आता माझं व्यवस्थित अशा प्रकारे झालेलं आहे. आता याचे छोटे छोटे असे बॉल्स करून हे दोन्ही हातांनी असे त्याचा अशा प्रकारे आपण वडे करून घेऊया. तर आता हे वडे होत आहेत तोपर्यंत आपण काय करणार आहोत, गॅसवर एक कढई ठेवायची, कढईमध्ये तेल टाकायचे आणि ते गरम करायला ठेवायचे. सेम आपण आलू वड्याच्या रेसिपीमध्ये जसं बघितलं होतं तसं अगदी गरम करून घ्यायचे. नंतर लो टू मीडियम हीटवर आपण हे वडे तळून घेणार आहोत. बघा, इथे तेलही आता गरम झालेलं आहे आणि आता हे आपण लो लो स्टीमवर करून ठेवूया आणि थोडंसं लो टू मीडियम. तर आता हे तेल गरम झालेलं आहे आणि मी आपण जे मिक्सचर केलं होतं त्याचे अशा प्रकारे वडे करून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता. तुमच्या मी आता ह्या साईजचे केलेले आहेत, तुम्ही तुमच्या म्हणजे आवडीच्या साईजनुसार हे करू शकतात. आता शेंगदाणे जे घेतलेले ते आपण लालसर भाजून घेतलेले असल्यामुळे आणि ओबडधोबड काढल्यामुळे त्याचा टेक्स्चर याला खूप छान येतो. तर आता हे वडे आपण तळून घेणार आहोत.
तर आता हे आपण वडे तेलामध्ये सोडतो. त्याला हे सारखं असं हलवत राहायचं. थोडेसे लालसर होऊ द्यायचे. तुम्ही बघू शकता याचा रंग थोडासा बदलला आहे, म्हणजे असं लालसर ते झालेले, पूर्ण लाल ते होत नाही. आता हे पलटून घ्यायचे एक एक करून. हे साबुदाणा आपला कच्चा असल्यामुळे ते त्याचा रंग हा अशा प्रकारे येतो, तुम्ही बघू शकता. दिसायला एकदम मस्त दिसतात. आता एक बाजू आपली झालेली आहे तळून, दुसरी बाजू चेक करून बघू. हे बघा आपले वडे तळून रेडी झालेले आहेत. आता हे आपण काढून घेऊया. तर बघा आपली साबुदाणा वड्याची ही प्लेट रेडी आहे. याच्यासोबत मी केली आहे शेंगदाणे, हिरवी मिरची थोडीशी आणि उपवासाचं मीठ. हे मिक्सरमधून काढून घेतले. त्यामध्ये थोडंसं दही, दही नसेल तर लिंबाचा रस आणि पाणी. हे अशा प्रकारे आपली चटणी इथे रेडी आहे. आणि जे वडे आहे ते वडे तुम्ही बघू शकतात, आवाज त्याचा एकदम क्रिस्पी झालेले आणि आतून एकदम नरम. बघा, तर नक्की ही रेसिपी तुम्ही करून बघा. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये लिहायला विसरू नका आणि वडे झाल्यानंतर कसे झाले होते हेही सांगायला विसरू नका. तोपर्यंत नमस्कार.